नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचं वातावरण तर अगदी स्वच्छ असं आहे. रात्री पण खूप असं भरपूर पाऊस पडला, पण आजच्या संध्याकाळी इतका पाऊस पडला, जसं मी मूग तोडून आणले, वाळवले, काही थोडं बडवून पण घेतल्या, तर भरपूर असा पाऊस ओढ्या नदीला असं भरपूर वाहू लागले, पाऊस भरपूर पडलेले आहे. तर हे बघा, रात्रीचा पाऊस पडलेला आहे, थोडं थोडं वरती दवबिंदू आणि सकाळ सकाळी फुलांची जी रास असते, जी बघण्यात मजा असते ना, ते खरंच कुठेच मिळणार नाही. त्यांचं बघून आपल्याला फ्रेश राहायला थोडीशी मदत होते. किती जरी कामाचा कंटाळा आला, ह्यांच्याकडे थोडंसं बघायचं, कारण की सकाळी इतकं सुंदर फुलतात आणि संध्याकाळी पडून जातात, कोमेजून जातात, हे त्यांना माहीत नसतं. तर हे किती फ्रेश असतात बघा ही फुलं. आणि सकाळचं वातावरण असं आहे आणि लागलंच देवपूजासुद्धा करून घेतली, कारण की मळ्याला जायचं आहे आणि भरपूर अशी कामंसुद्धा आहेत. देवपूजा आवरून घेतली. जी संध्याकाळी तोडून आणलेली मुगाची शेंगा होत्या त्या सगळ्या मुगाच्या शेंगा उन्हाला लावणं चालू आहे, कारण की मला सकाळी साडेआठला परत मळ्याला जायचं असतंय ना. मग पाठीमागे जिथं मी स्वयंपाक करते चुलीवरती, पाऊस तर रात्री पडलेलाच होता, पण शेवटी ना उन्हा थोडंसं मुगाच्या शेंगा लावणं गरजेचं आहे. एक पाल हातरलं आणि त्याच्यावरती आपल्या मुगाच्या शेंगा जाडसर जरी हातरलं तर चालतंय, कारण की तुम्हाला सांगते जितकं ऊन लागेल, जेवढ्या पकलेल्या शेंगा आहेत चटचट मनाने उडून जातात. खूप रिस्क घेऊन मी चालले मळ्याला. सकाळचे सगळं धुणं भांडी स्वयंपाक, माझा डबा वगैरे भरले. सई परीची तर शाळा सुट्टी आहे, आई सांगोलला गेलेल्या आहेत, त्यामुळे थोडीशी मला अपदा होते, पण काही हरकत नाही, इतकी सवय तर आपल्याला पाहिजेच बरं का. तर जसजसं मला साडी किंवा एखादा आणखीन एक पाल मिळेल तस तसं मी पातळ हातरून जाते. रिस्क काय घेते सांगते, कारण की दररोज चारच्या पुढंच पाऊस येते हे मला माहिती आहे. एवढंच की मी मळ्यातून जरी दमून आलं की मला आराम करता थोडंही येणार नाही, आलं की पटकन मला शेंगा काढावं लागेल. पण शेंगा काढायचं आज गरजच पडली नाही, कारण की आल्यावर मी मूग बडवायला तर बसलेच बसले. तुम्हाला कसं सांगू, भरपूर असा रात्री पाऊस पडलेला आहे. मी तर पाऊस बघितला नाही रात्रीचा, मला दिवसभर मी भरपूर दमून गेलेली. ह्यांनी मला उठल्यानंतर सांगितलं आणि मी झोपताना पन्हाळीखाली ना प-, भरपूर बादल्या वगैरे लावलेले, गच्च अशा बादल्या भरलेला. तर ह्यांनी उठून बघितलं, खूप मोठा पाऊस झालाय असं सांगितलं. आणि सकाळ सकाळी पण ह्यांनी मळ्याला जाऊन आले ना लगेच, तर वड्याला डब्बल पाणी आलेलं आहे. चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, कारण की सगळ्यांची पिकं पाण्याला आलेली होती. आणि एका ताईंची नेहमी कमेंट असते की, अ, आपली जी, अ, ह्याची मूर्ती आहे ना अन्नपूर्णाची, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवत जा. ताई, मी नेहमी जसं माझ्या आईनं मूर्ती अन्नपूर्णाची दिली आहे, एक छोटीशी वाटी आहे आणि त्या वाटीमध्ये तांदूळ आहे आणि त्या तांदळामध्येच मी विराजमान केलेली आहे आपल्या अन्नपूर्णा देवीला. तर काही हरकत नाही, मी तुम्हाला एके दिवशी दाखवते. मळ्याला जाते त्यामुळे रेसिपी शूट करायचं होत नाही किंवा देवपूजा व्यवस्थित दाखवायचं होत नाही, एवढं तर चालणारच. भरपूर पूर्ण पसरून माझ्या शेंगा झालेल्या आहेत. तर येईपर्यंत आपलं बरंच तडतडून आपलं हे मुगाच्या शेंगा जातील, आल्यावर दाखवते. सकाळचे वाजलेत बरोबर पावणे नऊ वाजले आहेत. आज परी एकटीच आहे घरी. घराचं संरक्षण, लकीचं संरक्षण करायचं काय ते बघा, लकी लुटू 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 आलाय. लटी लकीला ना बरोबर मी सकाळी साडेचार वाजता, हे धर माझी पिशवी, त्याला भूक लागली आता, दीदी आल्यावरच खाऊ घाला. आणि सई गेली बैठकीला, आई गेलेत सांगोला, त्यामुळे आता घरात कोण नाही. कालच गेलेत आई सांगोला.
तर सगळी घराची जबाबदारी आता सई परीवरती आहे. आणि दुसरी गोष्ट, चार वाजले की दररोज पाऊस पडायला लागलाय. घरी आले की आणखीन मला जबरदस्त काम आहे. जे काय मुग आपलं वाळत घातलेलं आहे ते सगळं पटकन काढायचं, जे फ्रेश आणलेलं आहे ते परत ठेवायचं.
सहाव्यांदा केली
सू केली काय तर लकीला सहाव्यांदा केली.
आई, सहाव्यांदा.
<laughs> चला की ही बघा लकी खायला देऊन जा म्हणते. ह्याचं दूध आणि चपाती कुस्करून ठेवले काय.
ती ना मांडी घातल्या पळते आणि मांडीवर झोपते.
हम्म बाकी दीदी आला खाऊ घाल आणि दुसऱ्या कुत्र्यांपासून संरक्षण करा. चला चला एक परत नंतर ठीक आहे आणा, मी आठ घेतले आता. काल बघा आमच्याकडं बरंच असं पाऊस झालाय, तर वाहतं पाणी दाखवत. तर हे बघा भरपूर पाऊस झालाय काल. हे बघा, तुम्ही जाताय का फवारायला? हा
तुम्ही गोळा करून ठेवा, फवारून येतो.
हा, तसंच घरी पण लक्ष द्या पूर्ण बरं का.
घरी जाऊन येतो परत.
आंघोळ जायचंय की चालतंय.
हम्म.
ते लकीला दूध घातलंय का तेवढं बघा.
हम्म.
चला तर आम्ही लागतो कामाला. तर इथं का नाही मूग तोडायचं आपलं चालू झालंय. काल इकडचं सगळं तोडलंय लगेच. हे बघा सगळीकडं लगेच काळ्या होऊन बसलेच आपलं शेंगा. तर आज आपल्या घेतलं इमात्याला, इमात्याने एक पात धरल्या, तर मी एक पात धरले. तर काल माझं स्कार्फ तिथे मी ठेवलेलं सापडे ना पावसात पण.
चार्जिंग नाही म्हणून ठेवून आलो.
अगं बाई तुमचं मोबाईल दिलं होतं काकाने, घरी विसरलं काय माहिती बाई. ओ इमात्याच मोबाईल आणला काय फ्रीजवर? हा अरे बापरे, आज ऊन लय की अहो. बघा तिथं तिथं त्या काँग्रेस पाशी ठेवले होते गरम व्हायला म्हणून. हा तिकडे जाऊ पुढं. अहो गरम व्हायला लागलं तर. हा हे बघा लगेच वाहते ते बघा इमात्या. कालच्या ना आजच्याला फरक लय अहो. हा फिरून घेऊया काय मग, आधी ही संपून टाकू.
हा
हा चालतंय, होय होय चालतंय.
थांबलं ठेका माझ्याकडं. हो. मग त्याला
ते पावसामुळे झाले ते.
पावसामुळे नाही, पावसाच्या पावसाच्यात नाही ते म्हणजे म्हणजे कळ्या लागायच्या रंगात का नाही फवारायचं आहे का बघा आता राजाराम भाऊच्या म्हणजे म्हणजे लय का लय सांगायचं राजाराम भाऊच्या.
हा हा
अहो असं नुसतं झाड एवढं घातले तो
हायब्रेड बी असतंय वा.
पट्ट घातल्यात.
ए ठिका दुसरं आहे ना मोकळं,
हाय की हे घेऊन जाताय वा, हे घेऊन जावा.
त्यात हे घेऊन जातो आता.
पोरे काय करते ते बघा.
हम्म.
सई परी एकटीच आहे ते वाटत्या घरात.
सई गेल्या बैठकीला.
ते आले असेल आता.
हा बघितलं बघा, आणि त्या लकीला दूध घातलं का बघा, दूध घालून त्याला शिलक घेऊन म्हणा, ते काम लय वाढलं.
येतो माघारी मी. हम्म. माघारी येतो आता.
ती काय सुद्धा कराय नाही तुम्ही दोघांनी, त्यांनाच करा, त्यांनाच करा म्हणायचं.
मग कोण करायचं ते कुत्र्याचं? अहो त्या ती लकी सोडून गेलं, कुत्रच पाहिजे मग रडायला आल्या. ते ऐक नाही ते, मग काय करायचं तर जाऊन आणलं.
हा माहित आहे मला.
असं नाही का आता लेकरायचं आपल्या लेकराला पाहिजे म्हणल्यावर तर.
आपल्या लेकरासाठी तर कसं करायचं सांगा आता मला.
अहो कसं कराय नव त्यांना करा म्हणायचं.
काय तरी सोय करते, परी करते. त्यांना त्याला घर केलंय कुत्र फाडून ये मग रात्रीच.
रडताय ना.
मग बाय
होय होय, त्याला लय बंदोबस्त केला पोरीनी, केलं केलं.
केला या.
तिथलंच नेलं ना.
हा इथलंच नेलं.
हम्म.
लय देख नाही म्हणत्या,
हम्म.
लय म्हणजे लय देख नाही.
दूध येते
पेतोय की दूध चपाती खाऊ घालतोय, खातोय काय करतोय मग?
खाते बी का?
त्याला खाऊ पिऊ घातलं साडेचार ला उठून, त्याला शी करून आणली.
हम्म. हम्म.
मग बसू दे म्हटलं, म्हणजे मग दहाला अकराला घाला म्हणून कुस्करून घेऊन ठेवून आल्या.
हम्म.
दूध चपात्याला एक लिटर दूध लावलंय जरशीच, एवढं त्याचा आठास आहे पोरींसाठी.
I I.
मग आता काय करायचं?
जेवायला बसलोय. तांदळाची भाजी काल आणलेली आणि जवसा चटणी जरा आणि चपाती. विमात त्यानं आणले खरडा,
ज्वारीची भाकरी.
ज्वारीची भाकरी. तू खरड्याने त्या कस तर होत नाही काय हो?
कसला तिखट आहे कसलं, मी आज आणलाय, लय बी नाही आणलं.
हम्म म्हणून दोन गुलाबजामुन होते घरात, म्हणलं ह्या आत्यानं पण आणाव. जरा जरा घ्या की तांदळाची भाजी. काल इथनंच नेलं आपल्यातलंच.
नाही तिखट, तिखट नाही करदा.
तिखट असेल नाही दिसायला तर कारे दिसायला आलंय.
नाही नाही.
आत्या आमची जरा घ्या जवसा चटणी बघा तुमच्यावर झाले का जवसाची पेद्या.
तुम्हाला देऊ
चटणी वशी वशी द्या.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
जेवसायचं
तर असं छान मिळून जेवते. तर तोडणी चालू आहे. ऊन सध्या तर आहे भरपूर, घरात मूग वाळत घालून आल्या. तर बघू आता जास्त तर पाऊस नाही आला तर बरं होतंय. दुसरं काय नाही हो, सई परीच आहे, त्यांना कळत नाही. मूग वाळत घातलेलं आहे, त्यांना कळत नाही. मुगावर नाचू नका म्हणून सांगितलं, चटाचटा उडते आधीच.
नाचू दे, नाचलं तर त्याला काय.
काय होत नाही का?
हम्म.
त्याला काय होतंय? मग
काय होत नाही ना?
हम्म.
मग शेवटला पडते ते खाली.
हा तसं आहे, पण उगाच धिंगाणा करून ठेवते त्याला. तर चला जेवण करून घेतो.
काल ह्याच भाजी भाजी काय.
विमा त्या काय म्हणतात त्या बघा.
मालकाने शेंगा खाऊन त्या
का बरं
कशा पाय ती मालक आहे रोजगाराने खावाव.
<laughs> मालकाने का बघाव काय मालक
रोजगार खाता बघत बसायचं.
खा वाटतंय
रोजगारी खाताना मालकान बघायचं.
आपल्या शेतकऱ्याचं काजू बदाम आहे.
हा.
हम्म, येते आता कोण.
हा तर पोचले घरी.
हम्म.
तर म्हटलं आज जायच्या अगोदर हातपाय धुवायच्या अगोदर ही जी ठीक आहे त्याच्यामध्ये कोंदटल्यासारखं होतंय ते. तर थोडंसं हवा जर खाल्लं पावसाच्या अगोदर तर आपलं हे थोडंसं होऊन जातं व्यवस्थित. तर सकाळी इतकं एवढं काय त्रास होत नाही.
तर दाटच होते वा.
होऊ दे, काय नाही.
हा
उद्या सकाळी परत हे करले ते दुसऱ्या ह्याच्यावर.
तात्पुरता हवा. हा
तात्पुरतं थोडं हवा खेळीमध्ये बास होते.
लगेच बघा किती घाम सुटला ह्याला. सकाळी मळ्याला जायच्या अगोदर जे मग मी वाळत घातले होते तुम्हाला एक मजा दाखवू का? आपल्या आपण कसं बोलतात बघा. आवाज येते का? हो का, उडते त्या कशा वागे. हो का, आता जवळून कुठलं दाखवू तुम्हाला, पटकन दुसरीच उडते एक दाखवायला गेलं की. तर बघा आवाज येते का? उडून उडून तिकडं चालले. तर अशी मनाने उडत असते आणि उडून उन्हानं उडून हे बघा आपलं मुख असं खाली पडले. तर एक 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 चट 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 उडणं चालूच आहे. दिसली का?
तू मारले आई? हे तू केलंय सगळं?
मग आल्यापासून चालू आहे मळ्यातनं आल्यापासून. तर म्हटलं आपलं ऊन आहे तर साधून घ्यावं. तर मनाने तर चटचट उडायच लागले. तर आपलं आपलं हळूहळू हळूहळू एक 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 करून घ्यायचं आपलं. उद्या परत रक्षाबंधन आणि पुढची ओली ते वेगळे आहे. काढूया बाजूला. तर लागलं थोडंसं बडवून घेऊन ना वजन कमी करून टाकूया ह्याचं.
आई किती भारी फुटतंय मला.
होय, उन्हाने फुटते ग.
मी हेच बघत असले हो काही.
आणि आपलं मूग बघा, जितकं कष्ट करेल तितकं आपल्याला फळ येते.
आई हो ना.
हे बघा आहे का, ह्याला अजून खूप बारा भानगड आहे, जसं की घाण काढायची, उपणायची.
हा उडतंय असं.
तर असं एकसारखं एकसारखं करून ना बाजूला बाजूला करून मूग एका पाटीत काढते बघा.
अचानक उडतंय आई लय जोरात.
अचानक उडते चटचट बघायला भारी वाटते खरं, खाली पडतंय लांब. तरी मी चिंध्या लावून गेलेले.
ओक हो.
तर हे बघा असं बडवणं चालू आहे आपलं. पाटीतच काढू मूग.
हम्म.
एक पाटी आणते का मला मूग काढू तसंच बाय.
हा.
पाऊस आला की घाई होणार नाही एवढं. वजन कुठं न्यायचं घरामध्ये. आबाळ दाखव वर बघ किती आबाळ आहे. आबाळ आले जाम. आबाळाचं ऊन आहे ग बाई. पिल्लू उन्हात नको बसू. आणि इथं बघा रक्षाबंधनची तयारी चालू आहे. तर सई बघा ह्या हाताला सई काढते मेहंदी. थांब सोनू का जरा मला डिझाईन दाखव. तर संध्याकाळचे वाजले सहा. तर आईचं आमचं चहा पाणी झालं. तर हे बघा, तर मेहंदी एक नंबर असं ना डिझाईन त्यांच्या वयाच्या मानानं.
Thank you.
आणि ह्या हातावरती परीनं काढले हे बघा तिच्या वयाच्या मानानं मस्त.
तिला तर खूप छान वाटलं.
इतकी आवडली ना मला हिची मेहंदी खूप. तर तुमचं तुम्ही तयार होता हे महत्वाचं आहे. हम्म झेंडू बाम आता नाही, जेव्हा आपण पुसतो ना त्यावेळेस काय करायचं कधीही ना, जेव्हा मेहंदी आपले तीन तास झाले असते ना, जेव्हा उतरते डायरेक्ट पाण्याने धुवायचं नाही, त्यावेळेस नॉर्मल झेंडू बाम लावायचं. अगदी काळी अशी आपली मेहंदी रंगून जाते मस्त. ह्यांचं चाललं इथं काढायचं कंटिन्यू चालू दे. तुमच्या राख्या कुठे आहेत का बनवलेल्या? खूप सुंदर असं सई आणि परिणाम राखी बन नाही, तुम्ही दाखवा तुमचं झाल्यानंतर. हा
नाही बनवली, मी साधीच बनवली.
हम्म तर इथं राखी बघा, परीनं ही राखी बनवली आहे घरगुती. हे बघा किती मस्त माग असं. आणि कुणाला बनवले ते सांगा.
लकीसाठी.
हम्म लकीसाठी अशी राख्या बनवलेत बघा.
लकीला मनात टोचतील म्हणून आम्ही लोक.
संध्याकाळचे वाजलेत बरोबर सात आणि मग बडवता बडवता तुम्हाला सांगते भरपूर अशी भांडी साठली होती, भांडी घासून घेतली. आणि उद्या राखी पौर्णिमा आहे म्हटल्यावर थोडंसं झाड झकट, जसं की बघा आपल्या सोफ्याच्या मागं काहीतरी काय असतं लाईटीच्या बोर्डवरती, तर मळ्याकडे जाताना मी दररोज थोडंसं झाडू मारतच असते, पण आज थोडं एकदम क्लिअर असं झाडून काढलं. आणि तर साहेबाचं चाललंय देवाला दिवा लावणं. आणि जे काय राहिलेलं आता मुगाचा थोडासा चोथा आहे, त्याच्यात थोडंसं मूग असू शकते बरं का, त्याला आणून उन्हाला लावायचं उद्या आणि परत त्याला थोडंसं बडवून टाकेन. जसं की काय होतं माहिती आहे का, एकतर आपल्या मुगाच्या शेंगा काल तरी काढून घेतलेल्या आणि थोडं थोडं ओल्या शेंगा असतात, थोडं थोडंसं राहून जातं. तर माझं काही इच्छा होती एक, चला म्हटलं थोडं थोडं आपलं बडवून काढावं. तर बऱ्यापैकी मी ते टोप टोपलं सॉरी टोपलं काय टोप काहीतरी ज्या ज्या भागात जे म्हणतात ते बघा, म्हणजे असं बऱ्यापैकी भरले, मला उचलत नाही, किमान एक बऱ्यापैकी झाले. जेव्हा मी पूर्ण आमचं मूग होईल त्यावेळेस सांगते. वीस पंचवीस गुंठ्यामध्ये आपलं मूग होतं. थोडंसं रोगाटलेल्या शेंगा होत्या, काही हरकत नाही, बघू. विमात्या आलेल्या आणि तेवढ्यामध्ये विमात्याला चहा केला आल्या आल्या, आणि थोडंसं त्यांना आपलं जे माझ्या घरात खाऊ होतं थोडंसं त्यांना दिलं, आवडीनं अगदी खातात आणि छान वाटतंय. आपण त्यांना काहीतरी दिलं की त्यांना म्हणजे नटून जातात ते, ज्यांना ते करायला येत नाही, करणं भाग. येताना का आपल्या इमात्या मोकळ्या आलेल्या नाहीत. तर हे बघा कडवंच्या अंडे ते येताना, हे बघा, तर पाव किलो होतील इतक्या कडवंचे अंडे. तर आता त्याला नीट करून घ्यायचंय. तुम्हाला सांगू का, कधी सकाळी मी साडेचार वाजता उठले, तर आताचे वाजले बरोबर रात्रीचे साडेसात. बाहेर अंधार झाले ते पण दाखवते. आणि तेव्हापासून मी पाठ टेकले नाही, काही नाही. इतका कमरेचा त्रास आहे मला, तुम्हाला काय सांगू. त्यात आकडल्यासारखं झालंय, त्यात ह्यांचं आईचं वरण तर चालूच आहे. तर म्हटलं एकदा अंग जर आळसावलं की आळसावूनच जातं, चल बाबा आराम करूया. मळ्यात आलो म्हटलं की मग दुसरं काही काम होत नाही. जी मुगाचं जे पसार होता बांधा बांधी केलं आणि कडवंच्यासाठी असे तुरीची डाळ मी भिजवून घेतले. तुरीची डाळ भिजवून खूप छान लागते. आणि कडवंच्या पण मला सगळं नीट करून घ्यायचं आहे. आता निवांत थोडंसं टी व्ही समोर बसून कडवंच्या नीट करून घेते स्वच्छ धुवून. आणि तुम्हाला तर रेसिपी माहितीच आहे आणि रेस म्हणजे रेसिपी दाखवायची काही गरज नाही. कडवंच्या आणि भाकरी करायचं, मस्तपैकी जेवायचं. गरमी इतकी आहे, ऊन इतकं इतकं ऊन लागले चेहऱ्यावर आधीच काळवटले डाग, आणखी भरपूर असं डाग काळा पडलाय चेहरा, तडू दे, काम आपलं हे महत्त्वाचं आहे. तर कसं आम्ही ठेवले सगळं ते दाखवते मूग. तर हे बघा भरपूर असं बडवून बडून बडून असं हे मी मुगाचं ठेवलं. हे नंतर मी आत घेऊन जाणार आहे, कारण की पावसाचं भरपूर असं वातावरण आहे आणि बाहेर ठेवून पण चालत नाही, सांगता येत नाही. शेवटी आपलं आहे पावसाळा. तर सगळं आता सध्या तर मी असं ठेवले आणि इथलं सगळं क्लिअर झाडून घेतलंय. इतकं ओढलं होतं मूग आणि त्या मुगाचं ते पूर्ण वरचं टरपलं. तर हे बघा अक्षरशः <laughs> बडवून बडवून काढले मी, खूप मेहनत आहे. तर ह्याच्यामध्ये किमान एक दोन किलो तरी मूग असेल बघा. परत ह्याला खूप मेहनत आहे बरं का. ह्यात चोथा, परत काय म्हणतात कूस, असं बरंच आहे. हे तर हालत नाही. किमान मला वाटतं वीस पंचवीस किलोच्या पुढं असेल हे मूग आपलं. हे बघा हालत नाही. महिने आल्यानंतर ह्यांनाच मी ठेवायला लावणार आतमध्ये. तर इतकं मी मूग काढले बडवून. केल्यापासून दाखव म्हणते, जे आपलं गोड लोणचं <laughs> त्यावेळेस मी मळ्यातच जात होते, त्याच वेळेस मी रेसिपी केलेली आहे. तर मला आणि सईपरला इतकं आवडतं ना, इतकं आवडतं ना, एका वेळेस चार ते पाच फोडे खाते. नुसतं तोंडात जरी घातलं इतकं भारी लागतं. आणि कातडं सगळं तर एक नंबर. कातडं पण छान मुरलं गेलेलं आहे. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने लोणचं. विशेष म्हणजे हे लोणचं उपवासाला सुद्धा चालतं. चला आता मी इथेच आपला व्हिडिओ थांबवणार आहे ब्लॉग, कारण की आता खूप असा कंटाळा पण आलाय आणि उशीर पण झालाय. तर चला आजचा ब्लॉग आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंटद्वारे सांगा बरं का. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.